नमस्कार, मी संजय सोनवणी. असं सांगितलं जातं की अशोकामुळे, त्या बौद्ध धर्मामुळे संस्कृत मागे पडली आणि प्राकृतचाच जास्त वापर सुरू झाला आणि अशोकाने सारे शिलालेख प्राकृत भाषांमध्ये खोदले असल्यामुळे, संस्कृतला राजाश्रय नसल्यामुळे संस्कृत भाषेचा एकही लेखी पुरावा मिळत नाही. लेखी पुरावा एकही मिळत नाही यासाठी दिलं जाणारे स्पष्टीकरण धादांत खोटं, सत्याचा अपलाप करणारं अशासाठी आहे की मुळात बौद्ध धर्म ज्यावेळेस उदयाला आला त्यावेळेस संस्कृत भाषा अस्तित्वातच नव्हती. जी भाषा अस्तित्वात नाही तिचा शिलालेख असेलच कसा, हा पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट अशी की भगवान बुद्धांनी वेद त्या काळातही होते, 3 वेद तर मान्यच होते वैदिकांना. तेविद्या सुत्त म्हणून गौतम बुद्धांचं एक प्रसिद्ध सुत्त आहे, त्याच्यामध्ये 3 वेदांबद्दल ब्राह्मणांशी भगवान बुद्ध चर्चा करतात आणि त्यात ब्रह्माकडे जाण्याचे मार्ग कोणते शाश्वत आहे त्याच्याबद्दलचं मार्गदर्शन भगवान बुद्ध त्यांना करतात. तेथेही कुठेही संस्कृतचा किंवा संस्कृत भाषा अस्तित्वात असल्याचा कुठेही उल्लेख मिळत नाही. मग अशोकाने पाली भाषेला राजाश्रय दिल्यामुळे किंवा प्राकृत भाषेला राजाश्रय दिल्यामुळे अशोकाचे सारे शिलालेख प्राकृतमध्ये आहेत, संस्कृतमध्ये एकही नाही, असं सुद्धा एक प्रतिवाद केला जातो. तो खोटा असत्य अशासाठी आहे की मुळात अशोकाचे शिलालेख पाली भाषेत एकही नाही, सारे त्या त्या प्रदेशातल्या प्राकृत भाषांमध्ये आहेत. हे महाराष्ट्रातले शिलालेख महाराष्ट्री प्राकृतात आहेत, मथुरा प्रांतातले शिलालेख शौरसेनी प्राकृतात आहेत, गांधारमध्ये सापडलेले शिलालेख गांधारी प्राकृतात आहेत आणि खरोष्टी लिपीत ते लिहिलेले आहेत, ब्राह्मी लिपीत नाहीत. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांचं एक शिलालेख तर ग्रीक भाषेत, आर्माईक भाषेत सुद्धा आहे. त्याने तिथल्या तिथल्या लोकांना, सर्वसामान्यांना पासून ते अगदी वरिष्ठांना समजेल अशी भाषा म्हणजे त्या भागातले प्राकृत होत्या, त्या प्राकृत भाषांमध्ये त्याने शिलालेख लिहिले. बरं, तो बौद्ध होता, बौद्ध होता म्हणून संस्कृतचा द्वेष केला असं एक मत परत एक मध्येच उचललं जातं. पहिली गोष्ट अशी आहे की यांनी सम्राट अशोकाचे शिलालेख काही वाचले तरी आहेत का? त्याचे शिलालेख जर वाचले तर लक्षात येईल की तो ब्राह्मणांचा द्वेष्टा नव्हता. उदाहरणार्थ मी तुम्हाला त्याचा धौली येथील शिलालेख आहे. धौली येथील शिलालेखात अशोकाने काय म्हटले? देवांना प्रिय असलेला राजा आपल्या राज्यकारभाराच्या 12व्या वर्षी सांगतो आहे की आई वडिलांची सेवा, मित्र आणि नातेवाईकांशी चांगला व्यवहार आणि सर्वात महत्त्वाचं ब्राह्मण आणि श्रमणांचा आदर व दानधर्म, हिंसेपासून परावृत्त आणि धनसंपत्तीचा असंचय व अपव्यय टाळणे हा आदर्श जीवन व्यवहार होय. म्हणजे यात अशोकाने काय स्पष्ट म्हटलंय, ब्राह्मण आणि श्रमणांचा, त्याने श्रमणही आधी लिहिलेलं नाही, आधी ब्राह्मण शब्द वापरलाय. जो ब्राह्मणांचा द्वेष करत नाही, ब्राह्मणांचा आणि श्रमणांचा बरोबरीने उल्लेख करतो आहे, तो ब्राह्मणांचा आणि त्यांच्या भाषेचा द्वेष करेल, विरोध करेल, ती भाषा टाळेल मुद्दाम होऊन, असं होणं कसं शक्य आहे? आता हे मी माझ्या प्राकृत आणि पाली भाषेचा इतिहास या पुस्तकात लिहिलं आहे. अशोकाचे सर्व शिलालेख जर पाहिले तर जिथे जिथे श्रमणांचा उल्लेख आलाय त्याआधी ब्राह्मणांचा उल्लेख आलेला आहे. ब्राह्मणांचा सन्मान अशोकाने केलेला आहे, मग तो त्यांच्या भाषेचा विरोध कशासाठी करेल? अरे मुळात जी भाषाच अस्तित्वात नाहीये तिच्यामध्ये शिलालेख असतील कसे? परंतु मागच्या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे की इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकापासून ते इसवी सनाच्या दुसऱ्या शतकापर्यंत प्राकृतामधून संस्कृत भाषा हळूहळू हळूहळू विकसित होत गेली आणि राजा रुद्रदामनचा पहिला शिलालेख आपल्याला मिळतो 165चा. त्यानंतर लक्षात घ्या, गुप्तांनी वैदिक धर्माला राजाश्रय दिला तरी सुद्धा भाषा मुख्य प्राकृत होती. पण व्हायला काय लागलं की मग दोन भाषिक शिलालेख चालू झाले. म्हणजे आधी प्राकृतमध्ये शिलालेख यायचा आणि त्याच्या खाली संस्कृतमध्ये अनुवाद केला जायचा. हे 6व्या शतकापर्यंत चालू राहिलं. त्यानंतर मात्र संस्कृतमध्ये स्वतंत्र शिलालेख, दानपट, दानलेख वगैरे आपल्याला पाहायला मिळतात. परंतु इसवी सनाचं तिसरं शतक ते 6वं शतक या 300 वर्षाच्या कालावधीमध्ये जे शिलालेख आहे त्यात पहिल्यांदा प्राकृत आणि नंतर त्याच्या खाली त्याचा अनुवाद अशा स्वरूपाचे शिलालेख आहेत. 6व्या शतकानंतर असं काय झालं, लोकांना संस्कृत समजत नव्हती म्हणून लोक संस्कृत बोली व्यवहारात वापरत नव्हते, म्हणून त्याचे शिलालेख नाही किंवा ते लेखन मिळत नाही. तर मग 6व्या शतकानंतर असं अचानक काय झालं की सर्वांना संस्कृत समजायला लागली? काय चमत्कार घडला काय? कोणता भाषिक चमत्कार असा घडतो का की एक भाषा अचानक सगळ्यांना समजायला लागली, आधी समजत नव्हती? म्हणजे आपण विधानं करताना किंवा काहीतरी खोट्याचा आधार घेताना आपण तर्क सुद्धा विसरतो, त्याचं हे लक्षण आहे. प्राकृत शिलालेख मात्र इसवी सन पूर्व 7व्या शतकापासून ते पुढे सलग आपल्याला मिळत राहतात. अगदी शिवकालापर्यंतचे शिलालेख किंवा पेशवे काळातले शिलालेख प्राकृतामध्ये आपल्याला मिळतात. म्हणजे याचा अर्थ दुसरा काय होतो की बौद्ध किंवा जैनांनी सातत्याने प्राकृत भाषेचाच आधार घेतला आणि संस्कृत भाषा नंतर उदयाला आली आहे. याचा दुसरा पुरावा असा की बौद्ध साहित्य सुद्धा संस्कृतमध्ये यायला कधी लागलं, संस्कृत भाषा पूर्ण विकसित झाल्यानंतर आणि ती विद्वानांची भाषा बनल्यानंतर मग संस्कृतमध्येही ते लेखन मिळायला लागले इसवी सनाच्या दुसऱ्या शतकाच्या नंतर ते पुढे.
जैनांचं तत्वार्थ सूत्र हे पहिलं संस्कृत ग्रंथ हा तिसऱ्या शतकातला ग्रंथ उमास्वातींचा मानला जातो. उमास्वाती किंवा उमास्वामी असं त्यांना पंथीय भेदाप्रमाणे म्हटलं जातं. परंतु संस्कृत भाषा आली, त्यांनी त्याचा वापर केला. म्हणजे भाषेचा द्वेष हा कारण नाही, कारण मुळात संस्कृत भाषा वैदिकांनी निर्माण केली किंवा वैदिक आर्यांनी किंवा ब्राह्मणांनी निर्माण केली हा समजच खोटा आहे. हा समज धादांत खोटा आहे. संस्कृत भाषेचा क्रमशः विकास केला बौद्धांनी आणि जैनांनी, आणि तो पाली भाषेमध्ये आपल्याला अर्ध प्रगत भाषेमध्ये दिसतो आणि संस्कृती त्याच्या पुढची अवस्था आहे. त्यामुळे गौतम बुद्ध किंवा महावीर संस्कृतच्या विरोधात होते, वैदिकांच्या विरोधात होते असं जर म्हटलं तर मग दुसरा प्रश्न यांना हा विचारायचा आहे की सारीपुत्र असेल का मोग्गलान असेल, बुद्धाचे शिष्य तर ब्राह्मणच होते. महावीरांचे शिष्य इंद्रभूती गौतम असेल, त्याचा भाऊ वायुभूती असेल, अग्निभूती असेल, हे सुद्धा ब्राह्मणच होते. मग ते ब्राह्मणच जर होते, ते महावीरांचे पहिले शिष्य बनले, तर संस्कृत भाषा जर अस्तित्वात असती तेव्हापासूनच जैन धर्मात पसरले असते किंवा बौद्ध धर्मात पसरले असते, पण तसंही चित्र नाही आहे. म्हणजे याचा अर्थच असा की जी भाषा अस्तित्वातच नाही त्या भाषेमध्ये कोणत्याही प्रकारचं लेखन, शिलालेख कसे असू शकते? असू शकत नाही. दुसऱ्या शतकानंतर मात्र संस्कृत सर्वांनीच वापरलेली, कारण ती विकसित झालेली भाषा होती तोपर्यंत. मग वैदिकांनी वापरली, जैनांनी वापरली, बौद्धांनी वापरली आणि नंतर कालोकालामध्ये वैदिक धर्मीयांनी संस्कृत भाषेवर आपली मालकी सांगितली, मालकी हक्क जतन केला आणि पाठांतर, पठन, मनन, चिंतन हे करत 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 ते स्वतःचं वर्चस्व वाढत गेले, खोट्या कथा बनवत गेले, तिला देववाणी ठरवली संस्कृत भाषेला. त्यानंतर ती देवांची भाषा. परंतु लक्षात घ्या, विक्रमोर्वशी या नाटकामध्ये उर्वशी जी आहे, उर्वशी प्राकृतमध्ये बोलते आणि विक्रम संस्कृतमध्ये बोलतोय. म्हणजे देवींना सुद्धा प्राकृतच बोलावं लागेल, संस्कृत नाही, असा दंडकच यांनी घालून दिल्यामुळे आणि तो राबवल्यामुळे, कटाक्षाने राबवल्यामुळे हळूहळू संस्कृत ही इतर धर्मियांपासून दुरावली आणि ती फक्त वैदिकांची प्रॉपर्टी बनून बसली. आणि त्या प्रॉपर्टीचा त्यांनी असा वापर केला की बाकीच्या साऱ्या भाषा या संस्कृत ही शुद्ध बोलता न आल्यामुळे अपभ्रंशाहून निर्माण झाल्या, असा प्रचार करत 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 त्यांनी प्राकृत भाषांना दुय्यम स्थान दिलं, मिडल इंडो युरोपियन या संज्ञेमध्ये टाकलं. त्यामुळे संत एकनाथांनी सुद्धा संतापून विचारलं की संस्कृत जर देवांनी बनवली तर मग प्राकृत का चोरांपासून निर्माण झाली का, असा खडा सवाल एकनाथांनी केला.
प्राकृत भाषा ह्या सर्वात प्राचीन आहेत हे सत्य दडवण्यासाठी हे संस्कृतचं भूत उभं केलं आणि संस्कृतचं एवढं दबदबा, एवढं वर्चस्व वाढवलं की त्याला तोड नाही. आता BJPचं सरकार आल्यापासून जर आपण पाहिलं तर संस्कृत भाषेवर हजारो कोटी खर्च होतात, पण प्राकृत भाषांच्या संशोधनासाठी, अभ्यासासाठी मात्र 100 कोटीसुद्धा खर्च केले जात नाहीत. हे एक वास्तव आहे आणि ती प्राकृत भाषा तज्ज्ञांची तक्रार आहे. आता पुढची गोष्ट, मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला. अभिजात दर्जा मिळाला म्हणजे तुमची भाषा स्वतंत्र आहे, ती संस्कृतपासून निर्माण झालेली नाही का कोणत्याही भाषेपासून निर्माण झालेली नाही. तरी पंतप्रधान अखिल साहित्य मंडळाचं दिल्लीतलं उद्घाटन करताना म्हणतात की मराठी भाषा संस्कृतपासून निर्माण झालेली आहे. म्हणजे आपल्या सरकारने मराठीला स्वतंत्र भाषा म्हणून डिक्लेअर केले हे सुद्धा पंतप्रधान मोदी विसरले. मीच फक्त परिसंवादामध्ये बोलताना त्याचा निषेध केला आणि ती बातमी फक्त लोकसत्ताने मोठी छापली, बाकी एकाही वृत्तपत्राने सगळे भाट असल्यामुळे छापली नाही, कारण सगळ्यांना मोदींचं कोणताही रोष ओढून घ्यायचा नव्हता बहुधा, त्यामुळे त्यांनी तिकडे लक्ष दिलं नाही. खरं तर त्या भाषण करत असतानाच, मोदी भाषण करत असताना लोकांनी निषेध करायला पाहिजे होता, विरोध करायला पाहिजे होता, तो केला नाही. मला निमंत्रण होतं, दुसऱ्या रांगेतला मी पास होता माझ्याकडे, तो तरी मी त्या कार्यक्रमाला गेलो नाही. मी टीव्हीवर कार्यक्रम बघितला पण कार्यक्रमाला गेलो नाही, कारण मला मोदीचा चेहरा पाहायचा इच्छा नव्हती, त्याचा ऐकायचं तर अजिबात इच्छा नव्हती. तर तो भाग वेगळा, तो काही फार महत्त्वाचा भाग नाही. महत्त्वाचा भाग हा आहे की भाषिक वर्चस्ववाद हा किती अंगाने आणि कसा कसा लादला जातो, लादला जाऊ शकतो आणि त्याचे दुष्परिणाम असे होतात की लोकांना आपल्या भाषेबद्दल न्यूनगंड वाटायला लागतो, स्वतःच्या भाषेत बोलायची लाज वाटायला लागते. म्हणून कुठे बाहेर हॉटेलमध्ये गेलं तर हिंदीमध्ये बोलतात, बाहेर कुठे मुंबईला किंवा कुठं दुसऱ्या किंवा ऑफिशियल बोलायचं असेल तर इंग्रजीत बोलतात. आणि आता तर उच्चभ्रू कुटुंब आहेत, मध्यम वर्गातली सुद्धा घरात सुद्धा इंग्रजीतच बोलतात. प्रश्न इंग्रजी भाषेचा नाही आहे, भाषेचा द्वेषाचा नाही आहे. इंग्रजी भाषा उत्तम आहे, ती शिकलीच पाहिजे, ती आलीच पाहिजे. संस्कृत सुद्धा शिकली पाहिजे, आली पाहिजे. संस्कृत भाषा चांगली आहे, कारण ती संस्कारित केलेली अत्यंत नीटस, लोभस आणि गोड भाषा आहे. परंतु त्या भाषेत आमची भाषा निर्माण झाली असं जर कोणी सांगायचा प्रयत्न करत असेल तर त्याचा आम्ही कडाडून निषेध केला पाहिजे. आणि हा सम्राट अशोकाला बौद्ध धर्माला आणि जैन धर्माला बदनाम करण्यासाठी या लोकांनी ही चाल शतकानुशतक वर्षापूर्वीच रचली आणि आता ती लोकशाहीमध्ये वेगळ्या अँगलने वापरली जाते. Mohan Bhagvat म्हणाले की संस्कृतमध्ये सगळे लोक बोलायचे आधी, एवढं धादांत असत्य बोललं जातं, ऐकलं जातं आणि त्याच्यापेक्षा दुर्दैव की ते ऐकलं जातं आणि त्याच्यावर कोणताही प्रतिरोध उमटत नाही, आवाज उमटत नाही, कोणता निषेधाचा सूर सुद्धा उमटत नाही. यासारखं दुर्दैव नाही. मला असं वाटतं की सम्राट अशोक वैदिक धर्माचा शत्रू होता, विरोधक होता, द्वेष करत होता, म्हणून त्यांची भाषाही त्यांनी नाकारली. या म्हणण्याचा अर्थ अशासाठी नाही की जी भाषा अस्तित्वातच नाही त्याचा तो वापर करेल कसा, हा तरी प्रश्न सर्वांनी आपल्या मनाला विचारला पाहिजे. एवढंच मित्र हो, धन्यवाद.